Hello guys, good morning and welcome back to another vlog. Guys, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. गाईज, तर काल होते हळद आणि जवळजवळ 1 वाजला आम्हाला रिटर्न यायला. आणि ॲक्च्युली आम्ही लवकर चाललो, नाही तर 2-3 वाजेपर्यंत थांबलो असतो. लवकर का आलो? कारण की कर्जत आहे, बापरे एवढी थंडी होती ना, खतरनाक. आणि आपल्याला एवढ्या थंडीची अशी काही सवय नाही, म्हणजे आहे तशी. आम्ही सकाळी 5-4:30ला उठायचो तेव्हा पण मस्त थंडी असायची, पण इथं जरा जसं भरपूर दिवसांनी एवढी थंडी वाजली ना. आणि काहीच फार्म हाऊस बघा इकडचा आता मस्त एकदम असा व्ह्यू आहे, थांबा दाखवतो. इथं आपला स्विमिंग पूल वगैरे,
घाबरेल.
तर मस्त झाडं वगैरे. बाबा.
Good morning.
हे बघा पप्पा आले, फोटो आहे. आणि काय आता सीन कसा आहे माहिती आहे काय, ॲक्च्युली आता आपल्याला जायचं आहे दुसऱ्या रूमला, म्हणजे हा तर रूम ना दुसरी येतात राहिली इथं, तर आपला आता दुसऱ्या रूमला जायचं आहे. म्हणून मी जरा पटापट शूट केला, आंघोळ वगैरे केली आणि पटापट शूट करून घेतला. आणि जो हल्दीचा ब्लॉग आहे तर रात्रीच आटपून घेतला, रात्रीच एडिट बिट करत बसलो, एडिटिंग वगैरे सगळा क्लिअर झालेलं आहे. आता फक्त थोडंसं एक थंबनेल वगैरे बनवायचं आहे आणि मग अपलोडिंग तर आपण शनिवारीच करून टाकूया. तिथं कसं रेंज नाही ना, घरी गेलो डायरेक्ट वायफायवरच करूया. आणि इथं मस्तपैकी आपल्याला दाखवतो, इथं मस्त डोंगराळ जागा आहे, तिकडं पण आहे पूर्ण चारू बाजूने इथं डोंगर डोंगर, त्या साईडला झाडं वगैरे आहेत. काय
जास्वंदीची फुलं भरपूर.
हे बघा गाईज, आता पाळण्यावर बसलो जरा टाइमपास. आणि इथं ना मस्त असं काय वाटणार ना तुम्हाला असं गरमी वगैरे, थंडीचाच वातावरण आहे तसा, बट इथं मस्त आहे आपली थंडी. 1 मिनिट, तर मस्त आपली थंडी आहे आणि एकदम मस्त वाटतं. अजून एक पाळणा आहे, तुम्हाला दिसत असेल ना. आणि हा एक, पण हा जरा माझ्यासाठी चांगला आहे, कारण की जरा ना थोडीफार हाईट अशी जरा पुरते, जरा पाय थोडेसे वरती घेतले ना तरी काय वाटत नाही. पण तिकडं कसं आहे की पाय जरा वरती घेतले ना तरी पण तो ब्रेक लागतो पायाने. तर चला, तर काय इथं आलतो जरा आपल्या बॅगा ठेवायला. दिसतात का बॅगा? बघा, बॅगा ठेवल्या तिकडं, दिसत असेल का माहीत नाही. आणि हुडी घातली जरा. आणि आता आपल्याला थोडं लांब जायचं आहे. थांबा 1 मिनिट. चल लागायचं आता खाली उतरूया. एकदम मस्त वाटतं रे इथं. हे बघा काय आपल्याला असे ह्या प्रकारे इथून उतरायचं आणि इथून इथेच जायचं आहे. इथून असं फिरत फिरत जायला लागेल तिकडून. पहिले इकडून चला, कॅमेऱ्यात लक्ष आहे ना. आणि तिकडे I think Mom बसले. हो, तिकडे आपले मॉम बसले. तर चला जाऊन बघूया. काय मॉम, काय चाललंय?
Vitamin D.
Vitamin D. बरं वाटतो पण असं सकाळी मी जवळजवळ भरपूर वेळ बसलो. ओके गाईस, तर आता वाजले दुपारचे 12 आणि आम्ही जरा ना असा विचार केला की आपण जरा आता कर्जतला आलो एवढा लांब, तर जरा फिरून घेऊया इकडं तिकडं. सो आता बघू कुठं जायचं फिरायला. आणि आता घेतले, आता हे बघा तिकडं आहे रिक्षा आपली, CNG वगैरे भरतो ती पहिलीवाली आहे ना ती. आणि चालवतो कोण? थाप्पा बा, ते बघा तिकडेच उभे आहेत. आता वाईड अँगलमध्ये आणि ऊन एवढं आहे तर दिसत नाही एवढा. बट आता बघूया का आपण निघूयात. थोडा वेळ तर CNG भरून पण होईल. झाला झाला, CNG भरून पण झाला. मग असे झालं ना, म्हणजे मोजून 2-5 मिनटं झाले असतील. त्याच्या गेलं तर शूट पण करतो आपण. जरा आता एक काम करू, तिकडं गेल्यावर भेटूया डायरेक्ट. चला let's go. तर रिक्षा लावले आणि आता आपण आलो इथं अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. ओके गाईस, तर आता आपला झालेलं आहे दर्शन वगैरे घेऊन आणि आता परत आम्ही निघतोय. हॅलो, काय करतोय?
आता कुठे जायचंय ते बघते.
आता दुसरी डेस्टिनेशन ठरवली वाटतं अजून एक, म्हणजे तिकडे पण जायचं. तर बघू, 6चं लग्न आहे, किती वेळ लागतो आपल्याला इथून घरी पोचायला. कारण की असं आहे, 3-4 वाजता जर घरी पोचलो तर 1-1.5 तास जर आराम वगैरे केला, 4:30-5ला निघालो तिकडे डायरेक्ट लग्नाला.
चला बघूया आता हे निघतात. Let's go. आता एक तुम्हाला दुसऱ्या डेस्टिनेशनवर भेटतो. चला, आता इथं थांबलेलो आणि इथं आहे फिल्म सिटी. हे बघा. चला म्हणून थांबलो जरा, पप्पा कॉलवर बोलतात. थोडा आता आतमध्ये जाऊया आपण, बघूया. तर काय अशा प्रकारे
आतमध्ये.
हा, तिला माझं नाव सांगू नका, तिला बोला सर्वांनी ठरवलंय.
त्या साईडला एंट्री. इथे सगळा आणि इथं आपले छत्रपती शिवाजी महाराज. ओके गाईस, तर आता आपण आलो आहे श्री पंचायतन महाद्वार मंदिरला. सो एक नंबर मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. काय अशा प्रकारे आपला मंदिर आहे. इथून एंट्रन्स वाटतं. चला आता निघूया. साईड अँगलमधला व्ह्यू. इथं चपला स्टँड, चप्पल इथं काढून जाऊया आतमध्ये. चला, मस्त वाटतं एकदम. म्हणजे आपण दर्शन घ्यायला जाऊया आणि आतमध्ये I think video काढण्यास सक्त मनाई आहे, तर व्हिडिओला नाही भेटणार. चला. लागून एक इथे पण आहे श्री मयुरेश्वर गणेश मंदिर, इथे पण बघून घेऊया आपण. हे आता तिसरा अजून एक, ते ॲक्च्युली 5 मंदिर आहेत आणि हा आहे श्री संकटमोचन हनुमान मंदिर. हे बघा अशा प्रकारे. आता इकडे श्री नधाळेश्वर महादेव मंदिर. तर आता इथं आहे श्री भवानी माता मंदिर. ते काय अशा प्रकारे एकदम मस्त बनवलं आहे. इथं काय अशा प्रकारे हे सगळं आणि आहे.
हा, मग त्याला बोलतो आता नीट बोलतो तिकडे यायला.
हवा वगैरे मस्त इथं. हो, इकडे मस्त असं वातावरण. आणि गाईज, आता वाजलेत 2:30. आणि इथे ॲक्च्युली कसं माहिती काय, आता थंडीचं वातावरण पण आहे आणि मेन कर्जतला अजून थंडी असते ना, तर त्याला वाटत पण नसतं का 2:30 वाजलेत, असं वाटतं 4 वगैरे वाजलेत. म्हणजे ऊन वगैरे जास्त कसं लागत नाही. तर चला आता आपण निघूया परत आपल्या रूमकडं. Let's go. Okay guys, तर आता वेगळ्या रूममध्ये आलो आपण, म्हणजे हा रूम आता दिला आपल्याला. तर ॲक्च्युली सीन काय आहे, हां, तर ॲक्च्युली सीन काय आहे की आता थोड्या वेळात आपल्याला निघायचं लग्नाला.
मी आहे बाहेर.
आणि बघा, माझा असा विचार चालला आहे की हा ब्लॉगला आपण इथेच एंड करूया आणि डायरेक्ट लग्नाचा ब्लॉग दुसरा करूया. तर चला, एनिवेज या ब्लॉगला मी इथेच एंड करतो. कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye bye.